कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे युवा नेते मनोजदादा घोरपडे यांच्या हस्ते आज तारगाव येथे मनोजदादा युवा मंचच्या कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी शेतकऱ्यांसाठी फवारणीसाठी लागणारा पंप अर्ध्या किमतीत उपलब्ध करून देण्यात आला होता. तसेच महिलांसाठी रोजची गरजेची वस्तू असणारी आटाचक्कीही निम्म्या किमतीत उपलब्ध करून देण्यात आली आहे. कार्यालयाचे उद्घाटन झाल्यानंतर मनोजदादा घोरपडे यांच्या हस्ते या वस्तूंचे वाटप करण्यात आले. यावेळी तारगावचे माजी उपसरपंच राजेंद्र मोरे, ग्रामपंचायत सदस्य रत्नाकर शेटे गुरुजी, नलवडेवाडीचे युवा नेते राजेंद्र नलवडे, विनायकदादा भोसले, भरत निकम, मोहितेवाडीचे युवा नेते सचिन उबाळे, ज्येष्ठ नागरिक चंद्रकांत घोरपडे, प्रकाश भोसले, प्रशांत निकम यांच्यासहित युवा मंचचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज तारगाव या ठिकाणी मनोजदादा युवा मंच यांच्या माध्यमातून या ठिकाणी ऑफिसचं ओपनिंगचा कार्यक्रम, त्याच पद्धतीनं शेतकऱ्यांना सवलतीच्या दरामध्ये पंप वाटप या कार्यक्रम संपन्न झाला. या ऑफिसच्या माध्यमातून जे लाडली बहिणा योजना आपल्या महाराष्ट्र शासनानं या ठिकाणी चालू केलेली आहे, त्यामध्ये महिलांना चांगल्या पद्धतीनं कसं सहकार्य करता येईल या भूमिकेतून या ठिकाणी या माझी लाडकी बहीण या योजनेचे फॉर्म भरणे असेल, त्या ठिकाणी लागणारे कागदपत्राबाबतीत मदत करणे, यासाठी या कार्यालयाचा अतिशय चांगल्या पद्धतीने उपयोग होणार आहे. तसंच शेतकरी सन्मान योजनेच्या माध्यमातून बरेचसे शेतकरी वंचित आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी इथून बऱ्यापैकी शेतकऱ्यांसाठी या योजनेचा लाभ कसा जास्तीत जास्त मिळवून देता येईल यासाठी सुद्धा नियोजन केलं जाणार आहे. शासकीय सर्व योजना या ठिकाणी या ऑफिसमधून या परिसरासाठी राबवण्याचा आमचा जो काही मानस होता त्या माध्यमातून आज तारगाव या ठिकाणी मनोजदादा युवा मंचच्या माध्यमातून आज या ठिकाणी ऑफिसची सुरुवात झालेली आहे.